आहे, तुमचे विजय होणार, तुमचे कल्याण होणार. साधू साधू. एकनाथ शिंदे साहेबांना मी सांगितलं, तुम्ही आता मुख्यमंत्री नाही, परंतु तुम्ही मुख्यमंत्री होणार.
7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला आहे कोणाचं.
दिवस सुभाष टेकडीमधील सर्व पक्षाचे नगरसेवक असतील, आमचे या विभागातील चारही नगरसेवक यांचा आणि माझा आनंदाचा दिवस आहे. त्यावेळेसचे मुख्यमंत्री आणि आताचे एकनाथजी शिंदे साहेब, आमचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, परंतु मी खास करून या ठिकाणी आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे खासदार कार्यसम्राट डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचा मी खूप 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 आभार मानतो या सर्व जनतेच्या माध्यमातून की पुतळा समितीने आणि सर्व पक्ष या विभागातील नेत्यांनी मागणी केली होती की या लोखंडे हॉलमध्ये की बाबा सुभाष टेकडीवर आपल्या बाबासाहेबांचा पूर्णकृती पुतळा हवा आणि एका महिन्यामध्ये आम्ही सर्वजण जाऊन आमचे नगरसेवक चव्हाण असतील, ताई मालती ताई असेल, सोनकांबळे असतील, जाधव ताई असेल, आमचे शहर संघटक चौधरी साहेब असतील, काले असतील, आम्ही सर्वांनी विचार केला की नाही आपल्याला या ठिकाणी पूर्णकृती पुतळा आपण देऊया, त्यांची मागणी आपण मान्य करू. आणि साहेबांकडे गेल्या गेल्या एका महिन्याच्या आत या ठिकाणी आज या ठिकाणी पूर्ण पुतळ्याच्या साठी 1 करोड रुपये मंजूर करून दिले, 50 लाख महानगरपालिकेचे आणि अंबरनाथला पूर्णकृती पुतळा आमचे छत्रपती शिवाजी महाराज यांचाही आम्हाला एकत्र त्यांनी मागणी आमची मान्य करून त्या ठिकाणी दिली. आणि आज हा सुवर्ण दिवस आमच्या सर्वांसाठी आज आमचे भंतीजी डॉक्टर आनंद माथुर यांच्या हस्ते आज या ठिकाणी अनावर झाले. 14 एप्रिल जवळ येते, त्या निमित्ताने आम्ही सर्वांनीच या ठिकाणी भंतीच्या हाताने अनावर केलेले आहे. शिलान्यासचा आम्ही उद्घाटन लोकार्पण आम्ही करणार आहोत. येणाऱ्या बौद्ध पौर्णिमेमध्ये आमचे नाना बागुल असतील, काले साहेब असतील, चव्हाण साहेब, आम्ही चौधरी साहेब, आम्ही सर्वजण एकत्र बसून या ठिकाणी मोठी जयंती साजरी करणार आहे. आणि त्या ठिकाणी आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, या आठवले साहेब, कवाडे साहेब आणि गवई साहेब या ठिकाणी येणार आहेत. आम्ही